मित्रांनो, बघा, हे कुठले आहेत की काय नाहीत की दोघं जण आहेत हे. हे फुल दारू पिले, त्यांना पाण्यामधून येता नाही गेले. हे दोन तीन वेळ झालं बघा पाण्यामध्ये पडले बाहेर उजनीच्या ब्रिज खाली. फुल पेलेले आहेत. नाही, नाही आहे. त्यांना गाडी पण सांभाळता येईना गेली. बघा मित्रांनो, उजनीच्या ब्रिज खाली आज दिनांक 16/9/2025. तेव्हा काय दोन आहेत बघा, दोन भाऊ कुठले आहेत काय नाही बघा. त्यांना गाडी सांभाळता येईना यांना स्वतःची. दारू फुल पेलेले आहेत. हे बघा, पाणी आहे, पूर्ण ब्रिज खाली पाणी पाणी आहे मित्रांनो. हे आहे उजनीचा ब्रिज.